नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात शासनाचा महत्त्वाचा GR आलेला आहे. आता ह्या GR मध्ये आपण काय बघणार आहोत तर पोर्टल भरती प्रक्रिया जी आतापर्यंत 2024 मध्ये राबवण्यात आलेली आहे, ज्या कंपनीला हा करारद्वारे ही भरती प्रक्रिया राबवण्यात दिली होती त्याचा करार संपलेला आहे. मग त्याबाबतचा महत्त्वाचा GR शासनाचा आलेला आहे. काय हा GR थोडक्यात बघूया. दुसरा टप्पा लवकरच होणार त्या उद्देशाने निघालेला हा महत्त्वाचा GR आहे. ह्या GR मध्ये इथून पुढच्या भरती प्रक्रिया कशी राबवायची, त्याबद्दल कुणाला राबू द्यायची, कुणाला द्यायचे काम हे पण सांगितलेलं आहे. आणि शिक्षक भरती 2025 साठी TAIT कधी होणार हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. जून जुलैमध्ये चान्सेस आहेत शिक्षक भरती TAIT 2025 होण्याचा आणि दुसरा टप्पा अगदी जवळ आलेला असं समजा तुम्ही फेब्रुवारीमध्ये किंवा जानेवारी एंडपर्यंत जाहिराती चालू होऊन जातील आणि दुसरा टप्पा राबवला जाऊ शकतो. थोडक्यात त्याबद्दलचा हा GR काय सांगतो थोडक्यात माहिती घेऊया. आणि याच प्रकारच्या अजून अपडेट मी तुम्हाला देणार आहे, त्या संदर्भात तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या अपडेट अप टू डेट मिळत जातील. बघूया महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊया, पण त्यापूर्वी ignite academy एक महत्त्वाची बॅच आहे, TAIT 2025 ग्रुप 4.0 ची बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षात, ज्या फॅकल्टीने म्हणजे शिक्षकांनी मागच्या वर्षामध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची निवड करून दिली होती, शिक्षक झाले होते, अशाच टीमसह ही बॅच तुम्हाला मिळणार आहे. IBPS पॅटर्ननुसार 19 डिसेंबरपासून बॅच चालू झाली आहे, तुम्ही आता जॉईन करू शकता. पाठीमागचे सगळे लेक्चर रेकॉर्ड होऊन बसलेले आहेत, रेकॉर्ड जाऊन तुम्ही बघू शकता, किती वेळेस बघू शकता. जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत ही बॅच तुम्हाला बघायला मिळणार आहे. एक वर्षापर्यंत व्हॅलिड असणारी बॅच आहे. फीस तुम्हाला 2999 प्लस GST मध्ये आहे. सो लगेच जाऊन तुम्ही बॅच परचेस करू शकता. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये टाका नक्कीच. तो जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, महत्त्वाची बातमी मागे मी तुम्हाला सांगितलं होतं का की 15,000 पर्यंत भरती प्रक्रिया ह्या दुसऱ्या टप्प्यात राबवली जाऊ शकते. मग आता प्रश्न हा आहे की पोर्टलवरती ज्या कंपनीला हे काम दिलं होतं त्या कंपनीचा करार तर संपलाय. मग आता नवीन GR जो आलेला आहे तो GR बघा आजच्या डेटचा आहे, 14 जानेवारी 2025चा GR आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा GR आहे. विषय आहे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. मग मान्यता दिली आहे सरकारने, मग कुणाला दिली मान्यता थोडक्यात बघूया. तिकडे जाण्यापूर्वी ही प्रस्तावना आहे बघा. मागील वर्षामध्ये म्हणजे 2024 मध्ये ज्या कंपनीला हा करार, कंपनीबरोबर हा करार झाला होता ती कोणती कंपनी होती, ती अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीला कराराद्वारे तिने सर्वाधिक गुण किंवा तिचा जो आकडा होता म्हणजे जो दर होता तो 74.34 लक्ष इतका होता, सगळ्यात कमी होता. मग तिला हे काम दिलं होतं. पण मध्यंतरी अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेचा एक वर्षाचा हा करार केला होता, पण ह्या संस्थेबरोबर दुसऱ्या कंपनीचा करार झाला, म्हणजे कोणाचा, अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड आणि तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड ह्या दोन कंपन्यांचा करार झाला. मग ह्या करार ह्या दोघांचा झाल्यामुळे हे पोर्टलचं शिक्षक भरतीचं काम ह्या दोघांनी वाटून घेतलं. 20% काम हे अँथॉलॉजी कंपनीला दिलं होतं, 20% आणि 80% काम हे तलिस्मा ह्या कंपनीला देण्यात आलं होतं. हे बातम्या सगळ्या जुन्या तुम्हाला माहिती आहे. प्रस्तावनेमध्ये तो पण विषय त्यांनी टाकलेला आहे आणि प्रस्तावनेमध्ये अजून एक मुद्दा त्यांनी टाकलाय, पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतरही शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेल्या जागा विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 4 अन्वये शिक्षक पदभरतीचा दुसरा टप्पा राबवण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. दुसरा टप्पा ह्या महिन्याच्या एंडपर्यंत किंवा फेब्रुवारीमध्ये चालू होणार आहे, जाहिरात येणं चालू होऊन जाईल आणि यासाठी विविध शिक्षक संघटना, लोकप्रतिनिधी यांचे मार्फत सातत्याने विचारणा होत आहे. त्यामुळे पदभरतीची तातडी असल्याने व पहिल्या टप्प्यात तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे उत्कृष्टरित्या पार पडलेले कामकाज विचारात घेऊन याच कंपनीच 1 वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबत प्रस्ताव संदर्भ क्रमांक 5 अन्वये शासनास सादर केला आहे. म्हणजे तलिस्मा म्हणजे ज्या कंपनीने पाठीमागच्या 2024 मध्ये ही भरती प्रक्रिया पार पाडलेली आहे त्याच कंपनीशी करार करून किंवा हा करार 1 वर्ष एक्सटेंड करण्यात आलेला आहे. का करण्यात आला लवकरात लवकर हा? कारण दुसरा टप्पा घ्यायचा आहे म्हणून हा करार दिला आहे. सो ह्या एका वर्षासाठी याला वाढीव मुदत दिलेली आहे. सो लवकरच ही जाहिरात येणार आहे आणि शासन निर्णय काय ठरला आहे, शासन निर्णय असं सांगतो की पहिल्या टप्प्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या ऑनलाईन कामकाजाच्या अनुषंगाने खालील बाबींना कार्योत्तर प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. काय काय मान्यता मग? अँटॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेशी आयुक्त कार्यालयाने 1 वर्ष कालावधीचा केलेला करार मान्य केलेला आहे. दुसरं, अँटॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने पूर्ण केलेल्या 20% कामकाजाच्या अनुषंगाने रुपये 18,58,500 इतका खर्च मान्य केलेला आहे. क तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने पूर्ण केलेल्या 80% कामकाजाच्या अनुषंगाने 55,75,000 इतका खर्च मान्य केला आहे. पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या ऑनलाईन कामकाजासाठी तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेला 1 वर्ष अथवा मुलाखतीशिवाय किंवा मुलाखत सह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे मुलाखतीशिवाय आधी झाला तर मुलाखत सह नंतर होईल किंवा मुलाखत सह आधी झाला तर मुलाखतीशिवाय नंतर होईल. हे ज्यापैकी जे सेकंड होईल त्याच्यानंतर त्याच्यापर्यंत हा करार असणार आहे. 1 वर्ष किंवा ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत हा करार असणार आहे. त्याचप्रमाणे यासाठीचा खर्च 68,84,120 यास देखील मान्यता प्रदान करण्यात येत आहे. या मान्यतेच्या अनुषंगाने आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सादर संस्थेचे उपरोक्त कालावधीसाठीचा करारनामा करावा. यात देखभाल, परवाना शुल्क, मदत कक्ष, आवश्यकतेनुसार करावयाचे बदल या बाबींचा व इतर सर्व अनुषंगिक बाबींचा समावेश असेल याची दक्षता घ्यावी असा हा GR सांगतो. मग हा GR जो आलेला आहे हा सांगतो की आता ही डेट म्हणजे त्यांना करार एक्सटेंड करून देण्यात आलेला आहे. लवकरच दुसरा टप्पा पुढच्या होणाऱ्या जाहिरातीसुद्धा लवकरात लवकर येणार आहे. सो तयारीत राहा, चांगला GR, चांगली माहिती तुमच्यासाठी आहे. म्हणजे सरकारी लेवलवरती ही काय म्हणूया आपण शिक्षक भरती संदर्भात काळजीपूर्वक निर्णय घेतले जात आहे किंवा शिक्षक भरती राबवण्याबाबत प्रोसेसबाबत पावलं उचलली जात आहेत. त्यातला पुढचा मुद्दा आहे, या प्रत्यर्थ झालेला व होणार खर्च मागणी क्रमांक. बाकी आता त्यांनी सांगितलं एवढा खर्च होणार तेवढा होणार, हा सगळा खर्च असा असा करण्यात यावा, हे खर्चाचं सगळं त्यांनी माहिती दिलेली आहे. यानुसार तुषार महाजन उपसचिव महाराष्ट्र राज्य यांच्या सहीनिशी, डिजिटल सहीनिशी हा GR प्रसिद्ध झालेला आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर दुसऱ्या टप्प्यासाठी तयारीत असाल तर तयारीत राहाच, दुसरा टप्पा होणारच आहे. आणि बाकी 2025ची ॲडसुद्धा तुम्हाला येणार आहे. 2025 TAITची परीक्षेची जाहिरातसुद्धा येणार आहे आणि ती जून जुलैच्या दरम्यान येऊ शकते. यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर नक्कीच महाराष्ट्रातला एकदम ट्रस्टेड जो प्लॅटफॉर्म आहे तो ignite academy आहे आणि त्यामधली पूर्ण फॅकल्टीची टीम तुम्हाला इथे मार्गदर्शन करते. 4.0ची बॅच आता चौथी बॅच आपली चालू आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. आत्ताही पाठीमागची जी बॅच चालू झाली, पाठीमागचे लेक्चर जे असतील ना 15-20 दिवसांचे सगळे रेकॉर्डेड तुम्हाला किती वेळेस पाहता येतील आणि इथून पुढचे पण लाईव्ह पण बघता येईल, रेकॉर्ड पण बघता येईल. सो अजूनही तुमच्याकडे 5 महिने तुमच्या हातात आहे. TAITचे ज्यांना CTT आणि TETला चांगला स्कोर आलाय, ज्यांचं त्यांच्या कॅटेगरीमधून किंवा ओपनमधनं निवड झालेली आहे किंवा तुम्ही पात्र झाला असाल, अशा विद्यार्थ्यांना संधी आहे, कामाला लागा, कारण बरेचसे विद्यार्थी कामाला लागलेली आहेत. ही बॅच तुम्ही लगेच परचेस करू शकता. त्यासाठी ignite academy चा हा हेल्पलाईन नंबर आहे 8888256117 ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.